नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईलने पावभाजी कशी बनवायची, जी बाहेर गाड्यावर मिळते ना अशी चमचमीत पावभाजी घरी कशी बनवायची. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा, एकदम मस्त होते, चवीला पण मस्त लागते, कलर पण खूप मस्त येतो. चला तर त्यासाठी आपण त्याची रेसिपी बघूया, काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी फ्लावर घेतलेला आहे, असे बारीक तुकडे करून, बटाटा घेतलेला आहे त्याचे साल काढून असे तुकडे करून, एक अर्धा चिरलेला टोमॅटो, एक कापूर टोमॅटो, एक 2 मीडियम साईजचे कांदे, 2 शिमला मिरची आणि थोडंसं बीट घेतलेलं आहे. कांदा मी नंतर चिरणार आहे, शिमला मिरची आणि टोमॅटो पण नंतर चिरणार आहे. बीटाचे असे तुकडे करून घ्यायचे. बीटाने काय होतं, खूप मस्त कलर येतो. इथे माझ्याकडे फ्रोझन मटर आहेत, तुमच्याकडे जर आपले मटर अवेलेबल असेल तर ते घालू शकता, नसतील तर हे फ्रोझनवाले घालू शकता. आणि ते एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे तो मी घालणार आहे. आता एका कुकरमध्ये बटाटा घालायचा, नंतर फ्लावर घालून घ्यायचा आणि टोमॅटो घालायचा जो अर्धा चिरलेला होता. टोमॅटो आपण दोनदा घालणार आहोत, नंतर फोडणी ती आणि आता आहे. नंतर बीट घालून हे एकदा सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर पाणी घालायचं आणि कुकरला लावायचं. कुकरला त्याच्या 4 शिट्ट्या करायच्या, म्हणजे चांगलं स्मूथ शिजेल ते. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. पावभाजी करतो त्यामुळे तेलाला अजिबात चिंगूसपणा करायचा नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही बटर पण घालू शकता. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत मी परतलेला आहे 4-5 मिनटं. नंतर टोमॅटो घ्यायचा, जो आपण एक अख्खा टोमॅटो बघितला तर तो मी असा चिरून घेतलेला आहे. तो टोमॅटो घालून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं. नंतर जी आपली शिमला मिरच्या होत्या 2, त्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. एक 5 मिनटं परत सगळा मसाला शिजवून घ्यायचा, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची. तर इथे माझ्याकडे फ्रोझन मटर आहेत ते घालते मी. लाल तिखट घातल्यानंतर परत एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं आणि पावभाजी मसाला घालायचा. हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे.
पावभाजी मसाला घातल्यावर परत एक 2-3 मिनटं परतायचं, थोडंसं पाणी घालायचं. आता काय करायचं, आपल्याकडे जो स्मॅशर असतो त्याने हे चांगलं मॅश करून घ्यायचं. एक 4-5 मिनटं चांगलं स्मॅश करून घ्यायचं. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर ग्लास असतो आपला पाणी पिण्याचा, त्याने पण स्मॅश केलं की लवकर स्मॅश होतं. एका साईडला सांडशीने कढई पकडायची आणि दुसऱ्या साईडने स्मॅश करायचं. स्मॅश केल्यानंतर मी पाणी ओतते. परत पाणी ओतून हा मसाला परत 2-3 मिनटं शिजवून घेणार आहे. किती छान कलर आलेला आहे. इकडे आपला बटाटा शिजलेला आहे, बटाटा फ्लावर, तो पण चांगला स्मॅशरने स्मॅश करून घेते. बीट पण चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता चांगलं स्मॅश होतं बीट पण, बीटाचा कलर पण येतोय. एक 5 मिनटं मी स्मॅश करून घेते चांगलं. तोपर्यंत सगळी भाजी एकजीव होणार नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं स्मॅश करत राहायचं आहे. बघू शकता सगळी भाजी आपली एकजीव झालेली आहे. आपल्या इकडे मसाला तोपर्यंत चांगला शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आता ही भाजी घालून घेऊया. हे सगळं परत एकदा एकजीव करून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेते मी इथे. कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ करू शकता, पण पावभाजी तर जास्त घट्टही चांगली नाही वाटणार आणि एकदम आमटीसारखी पण पातळ चांगली नाही वाटणार. तर मी वरून थोडेसे मटर घालते. आता हे मटर का तर ते दिसायला पण छान वाटतात भाजीमध्ये आणि खायला पण एकदम असं दाताखाली मस्त लागतात. चवीपुरतं वरतून मीठ घालते आणि परत एक 5 मिनटं ही भाजी शिजवून घेते. मस्त भाजी एकजीव झाली आहे, कलर पण मस्त आलेला आहे. तर मी ते तवा तापवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तूप घालते. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही बटर लावू शकता, पण शक्यतो लहान मुलांना द्यायचं असतं म्हणून मी तूप लावते. थोडासा कांदा घालायचा, थोडीशी भाजी घालायची आपली जी पावभाजीची आहे ती, आणि थोडंसं पावभाजी मसाला घालायचा आणि पावाला दोन्ही साईडनी लावून घ्यायचं, म्हणजे पाव एकदम आपले बाहेरच्यासारखे मस्त असे सॉफ्ट होतात ह्या पद्धतीने.
ते एका प्लेटमध्ये जी आपण भाजी बनवली होती ती घालायची. बघा भाजी चांगली घट्ट झालेली आहे, जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही आहे. वरतून थोडासा कांदा घालायचा आणि लिंबू पिळून घ्यायचा आणि जे आपले पाव होते ते घालायचे. तयार आहेत पावभाजी. रेस्टॉरंट स्टाईलसारखी बाहेर बाहेर गाड्यावर मिळते तशी एकदम पावभाजी मस्त लागते टेस्टला. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.